नमस्कार, Agrowonच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन आणि कापूस या दोन्ही महत्त्वाच्या पिकांचे बाजारभाव सध्या दबावात आहेत. मग या पिकांचे भाव का दबावात आहे याची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावातली नरमाई कायम आहे. ब्राझीलमध्ये पावसाचा अंदाज आहे. पाऊस झाल्यानंतर ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादनात वाढ होऊ शकते असा अंदाज गृहीत धरून बाजारात नफावसुली सुरू आहे. त्यामुळे विक्री वाढली, याचा दबाव बाजारावर येतोय. तर देशातील बाजारात सोयाबीनची आवक कायम आहे. सोयाबीनची आवक दीड लाख क्विंटलच्या दरम्यान दिसते. त्यामुळे बाजारात सोयाबीनचा भाव चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती आणखीन काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात कापसाची आवक चांगली सुरू आहे. कापूस बाजारातील आवक एक लाख ऐंशी हजार ते एक लाख नव्वद हजार गाठींच्या दरम्यान झाली होती. महाराष्ट्रातील आवक त्यातही जास्त आहे. त्यानंतर तेलंगणा आणि गुजरातमध्ये कापूस विक्रीसाठी येतोय. कापसाचे भाव दबावात असतानाही बाजारातील आवक सरासरीपेक्षा जास्त असल्याने भावावरील दबाव कायम आहे. सध्या कापसाचा भाव सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान कायम आहे. देशातील कापूस बाजार कापूस आवकेवर जास्त अवलंबून आहे. यंदा उत्पादन घटले, त्यामुळे बाजारातील आवक कमी झाल्यानंतर दरात सुधारणा होऊ शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांद्याच्या भावातील नरमाई मागील आठवड्यापासून थांबलीये. बाजारातील लाल कांद्याची आवक वाढत असली तरी सरासरीपेक्षा बाजारातील आवक कमीच आहे. देशातील बहुतांशी भागात कांद्याची आवक मागणीच्या तुलनेत कमी दिसते. याचा आधार कांदा बाजाराला मिळतोय. त्यामुळे कांद्याच्या भावातील नरमाई थांबली असून भाव स्थिरावलेत.
सध्या कांद्याला सरासरी एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपयांचा भाव मिळतोय. लेट खरीपातील माल बाजारात सुरू होईल, त्याचा दबाव कांदा बाजारावर दिसू शकतो. त्यामुळे या काळात कांद्याचे भाव आणखीन काही आठवडे कायम असू शकतात असं अभ्यासकांनी सांगितलं. देशातील बाजारात सध्या हळदीचे भाव स्थिरावलेत. हळदीचा नवा माल काही आठवड्यांमध्ये सुरू होणार आहे. तर फेब्रुवारीनंतर हळदीची बाजारातील आवक वाढेल. हळद पिकाला बदलते वातावरण आणि पावसाचा फटका आताही बसतोय. पाऊस कमी असला तरी काही भागात पावसाच्या हलक्या सरी पडल्या, त्यामुळे उत्पादकतेवर परिणाम होण्याची शक्यता आहे. सध्या हळदीला बाजारात बारा हजार ते चौदा हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. बाजारावर आवकेचा दबाव वाढल्यानंतर दरावर आणखीन काहीसा दबाव येऊ शकतो, पण यंदा हळदीचा भाव चांगला राहण्याचा अंदाज आहे. बाजारात सध्या वांग्यांना चांगला भाव मिळतोय. बाजारातील आवक कमी झाली, मात्र वांग्यांना उठाव चांगला आहे. त्यामुळे वांगी भाव तेजीत असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या बाजारात आवक सरासरीपेक्षा तीस टक्क्यांनी कमी आहे. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या पावसाने वांगी पिकाला फटका बसला होता. तसेच कमी पाण्यामुळे लागवडीही कमी होत्या. याचा परिणाम आता बाजारातील अवकेवर होतोय. सध्या वांग्याला प्रति क्विंटल चार हजार पाचशे ते पाच हजार पाचशे रुपयांचा भाव मिळतोय. वांग्याचे भाव आणखीन काही दिवस कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. धन्यवाद. आज इथेच थांबू. Agrowonच्या शेत मार्केट पॉडकास्टमध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी Agrowonच्या यूट्यूब, फेसबुक आणि इन्स्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.